बाहर निकलने का रास्ता रोक देंगे हम। शिवा!
स्वारींना प्रतापगडावर जावंच लागेल का?
दुसरा कुठलाही मार्ग आता आम्हाला दिसत नाहीये. तुम्हाला या अवस्थेत सोडून आमचं पाऊल निघत नाहीये सई. पण
पण जावं लागेल असंच ना? माझी काहीही तक्रार नाही. माझ्यापेक्षा स्वराज्य कधीही महत्वाचं आहे स्वारी.
या अवस्थेतही तुला स्वराज्य महत्वाचं वाटतंय हे पाहून कौतुक वाटतं आम्हाला तुझं सई.
आपलं लगीन झालं तेव्हा आपण दोघेही लहान होतो, पण तेव्हाही मी हे ओळखलं होतं.